श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात वर्षातील सर्व बारा महिने असून सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित आहेत. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंचा सर्वात आवडता महिना असल्याचे पौराणिक आणि धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे असे मानले जाते की मार्गशीर्षमध्ये केले जाणारे महालक्ष्मीचे व्रत जे आपल्या घरी भावभक्तीने करतात त्यांच्यावर माता लक्ष्मीसह भगवान विष्णूंची देखील कृपा आशीर्वाद राहतात. संपत्ती, संतती आणि संमती मिळवावी म्हणून मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केले जाते. यंदा पाच डिसेंबर रोजी घरोघरी महालक्ष्मीच्या व्रताचे अनुष्ठान करण्यात आले. नियमाप्रमाणे हे व्रत चार गुरुवारी केले जाते. मात्र यंदा मार्गशीर्षातल्या चौथ्या गुरुवारी म्हणजेच सव्वीस डिसेंबरला शेवटचा गुरुवार आणि सफला एकादशी एकत्रित आहे. म्हणूनच अनेक लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे की एकादशी असल्यामुळे उद्यापन कधी करावे, तसेच उपवास कधी सोडावा, पुरुष हे व्रत करत असतील तर त्यांनी काय करावे. शास्त्र व नियमानुसार संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका. मार्गशीर्ष गुरुवार व्रत व एकादशी हे पूर्णपणे वेगवेगळे व्रत आहेत, दोन्हींचा काहीही संबंध नाही. मार्गशीर्ष गुरुवार व्रतानुसार शेवटच्या गुरुवारी अर्थात सव्वीस डिसेंबरला आपल्याला व्रताचं उद्यापन हे करायचं आहे, असे महालक्ष्मी व्रतकथेमध्ये म्हटले गेलेले आहे. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन हे केले जाते. मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी दिवसभर उपवास करावा व संध्याकाळी पूजा आरती कहाणी झाल्यावर श्री महालक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवावा. मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार आणि त्याचबरोबर या दिवशी आलेली आहे एकादशी. जर तुमचं एकादशीचं व्रत नसेल तर तुम्हाला नेहमीप्रमाणे उद्यापन करायचं आहे आणि नैवेद्य करायचं आहे. आणि ज्या सुवासिनींचा उपवास नाही अशा सुवासिनींना आपल्याला आपल्या घरी जेवणाला बोलवायचं आहे.
ज्यांचा एकादशीचा उपवास आहे त्यांनी व्रत पूजा करून फक्त तीर्थ घ्यावे व रात्री पण उपवासाचे पदार्थ ग्रहण करावे. किंवा ज्या महिलांची एकादशी आहे त्यांनी नेहमीप्रमाणे व्रत करून उद्यापन करून नैवेद्यसुद्धा दाखवावा. फक्त तो नैवेद्य जो आहे तो आपल्याला ग्रहण करायचा नाही आहे, ते ताट जे आहे ते आपल्याला गाईला खाऊ घालायचं आहे. त्यानंतर उपवास आपल्याला दुसऱ्या दिवशी पारणाच्या वेळेस जे आहे सोडायचं आहे. यामुळे व्रत विधान पूर्ण होते व एकादशीचा उपवासही चालूच राहतो. तसेच द्वादशीच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सत्तावीस डिसेंबर रोजी तुम्ही पारणाच्या वेळेस जे आहे प्रसाद ग्रहण करून आपला उपवास हा सोडू शकतात. तसेच व्रताचे उद्यापन करायच्या दिवशी संध्याकाळी सात सुवासीन किंवा सात कुमारिकांना घरी बोलवून त्यांच्यात महालक्ष्मी स्वरूप जाणून त्यांची हळद कुंकू लावून पूजा करावी, मनोभावे नमस्कार करावा. नंतर पूजा आरती कहाणी करून प्रसाद म्हणून फळं तसेच सोळा शृंगारापैकी वस्तू किंवा गजरा व महालक्ष्मी व्रतकथा पोथीची एक प्रत प्रत्येकीला द्यावी. यथाशक्तीप्रमाणे भेटवस्तू देखील देऊ शकता. त्यांची ओटी भरून मनोभावे नमस्कार करावा. प्रसाद म्हणून दूध किंवा इतर फराळ द्यावे. तसेच जर एखादीच्या स्त्रीचं जे आहे एकादशीचं व्रत असेल तर तिला फक्त तुम्हाला तीर्थ हे द्यायचं आहे आणि इतर भेटवस्तू देऊन तिचा मानपान हा करायचा आहे. किंवा एखाद्या महिलेचं एकादशीचं व्रत असेल तर तिला फक्त तुम्हाला तीर्थ द्यायचं आहे आणि तिला भेटवस्तू देऊन तिचा मानपान हा करायचा आहे. तसेच जर पुरुष हे व्रत करत असतील तर त्यांनी स्त्री किंवा कुमारिकांच्या हातावर हळदी कुंकू वाहावे आणि त्यांना महालक्ष्मी स्वरूप जाणून मनोभावे नमस्कार करावा. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिधा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यावा. सायंकाळी गायीची पूजा करून गोग्रास द्यावा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवी लक्ष्मीसोबत श्री विष्णूंची देखील पूजा आराधना केल्याने आपल्या आयुष्यावर आणि कुटुंबावर सदैव लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद प्राप्त होतो. पण या दिवशी काही चुका ज्या आहेत त्या आपल्याला आवर्जून टाळायच्या आहेत. आपल्याला वाईट मनाने पूजाही करायची नाही आहे. पूजा करताना मन शांत ठेवावे, वाद विवाद टाळावे, कुटुंबातील वाड वडिलांचा अनादर करू नका. उद्यापन करताना कळश हलवता हलवल्यावर कळशामधील पाणी तुळशी वृंदावनात घालावे, इथे तिथे फेकू नये. गजरा फुले केसामध्ये माळावी. दुर्वा नारळ पूजेचे साहित्य वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करावे. सुपारी नारळ आहारात वापरण्यात येईल, परंतु आहारात वापरायचे नसल्यास ते देखील वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करावे. जवळच्या मंदिरात ठेवून यावे किंवा प्रसाद म्हणून वाटून द्यावे. हळदी कुंकू देवासाठी न वापरता स्वतःसाठी वापरावे. पूजेतील साहित्याचा अनादर होणार नाही याची आपल्याला काळजीही घ्यायची आहे. काही कारणामुळे जसं की सुतक असेल, सुवेर असेल किंवा तुम्ही घरापासून लांब आहेत तर तुम्हाला गुरुवारची पूजा मांडणी करणं शक्य नसेल, आरती किंवा कहाणीचं श्रवण करणं शक्य नसेल तरीसुद्धा तुम्हाला उपवास हा आवर्जून करायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी शुचिर्भूत होऊन देवीची पूजा करावी, कथा वाचावी आणि आरती करावी. तसेच व्रत करताना कळत नकळत चुका झाल्या असतील त्याची क्षमा याचना करावी. देवीची कृपा अशीच आपल्यावर असावी याकरता आपल्याला प्रार्थनाही करायची आणि त्यानंतर तीन वेळा आपल्याला आगमन पुनरागमन असे म्हणत मूर्ती किंवा यंत्र तसेच कळश हलवून नारळ वाहत्या पाण्यात विसर्जित करायचा आहे. अतिशय महत्त्वाची अशी ही माहिती आहे जी लोकांपर्यंत तुम्ही सुद्धा जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून अजाणतेसुद्धा कोणाकडनंही कोणत्याही प्रकारच्या चुका झाल्या नाही पाहिजेत, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.